कसं आहे आकाड? आकाड महिना लागला आहे आणि आकाड महिन्यात तिखट पुऱ्या नाही केल्या असं होईल का कुठं? हां, हे बघा कशा बनल्यात, कशा फुगायला लागल्यात बघा फक्त पुऱ्या कशा आहेत. आता हे आकाड बनवायची तयारी चालली आहे. हे बघा कशी फुल पुर फुग मला तर बोलाय बी ना कशी फुगली बघा. हे बघा, हे का कसा कलर छान आलाय ना. आकाड महिना आहे आणि आकाड नाही तळायचा. हे बघा आमच्या ड्रायव्हर साहेबांसाठी बनवलं आहे. ह्या कापण्या बनवल्या आहेत तिखट आणि ह्या पुऱ्या आहेत तिखट. हे बघा कशी फुगले तिखट पुरे आहे. तर ते चाललेत आता बेंगलोरला गाडीवरून, कधी दहा दिवसांनी येतात कधी पंधरा दिवसांनी येतात, म्हणून खास त्यांच्यासाठी. ओ ड्रायव्हर साहेब
हम्म.
बघा कशी झाले, खाऊन तरी सांगा हो सगळ्यांना, तुमच्या ड्रायव्हर मित्रांना सांगा कशी बनवले, तुमची बायको सुगरण आहे का नाही.
मस्त,
चांगली आहे का?
एकच नंबर.
मग आता कुठं भरली गाडी, कुठं जाणार आहे?
तामिळनाडू भरलंय मित्रांनो.
हां,
तर आता चालल्यामुळं घरच्यांनी आकाश केला एवढा मोठा दिवसभर तरी मुळं मग चालायचं चाललंय.
मग काय खास त्यांच्यासाठी बनवलं आहे.
तर असंच नाही का मस्त वाटलं आता आकार बनवून द्यायला लागले, कारण आपल्याला कुठं वेळेवर आपल्याला काय तिकडे कुठे गाडी खायला भेटणार आहे.
हां, कारण आता हे गेले तर पंधरा दिवस येणार नाही आणि पंधरा दिवसात आखाड महिना संपून जातो आहे. मग म्हणलं तोपर्यंत बनवून ह्यांना द्यावं गाडीवर. सकाळी चहा वगैरे प्यायला लागले की चहा पिताना हे खाल्लं तर एकदम छान लागतं आहे का नाही हो?
हम्म, तेवढं नाश्त्याला आपलं बरं वाटतं.
मग झाले का चांगलं झणझणीत?
तुम्ही पण नेत जा मित्रांनो, असंच बनवून काहीतरी समजा चिवडा बिवडा काय बी काय बी घेऊन जा. तिखट चिवडा चिवडा बनवायला घरी किंवा करंजा बिरंजा असलं काही बनवून न्यायचं.
देतात हो, सगळ्या ड्रायव्हर मित्रांच्या बायकांना काळजी असते ड्रायव्हरची, काही ना काही सगळ्याजणी बनवून देतात.
हम्म
ड्रायव्हर मित्राची जर को बायको बघत असेल व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही तुमच्या नवऱ्याला आखाड महिन्यात धपाटे दिलेत, तिखट पुऱ्या दिल्यात का गोड पुऱ्या दिल्यात, काय दिले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण सगळ्या बायकांना काळजी असतेच नवऱ्याची, त्याच्यामुळं सगळ्यांनी दिलंच असणार आहे काही ना काही, आहे ना.
हम्म.
तर चला आता त्यांच्यासाठी बनवते मी व्हिडिओ. चला तुमच्या ड्रायव्हर मित्रांना बाई म्हणा. काय करताय, काय घेताय तुम्ही?
गाडी पुढं ठेवायला लिंबू लागतंय मला गाडी.
कशाला?
ते नाही नाही काच फुटत व्हायचे.
टायर खाली ठेवायला होय? हा का?
त्रिशूळ लावायचा आणि त्रिशूळमध्ये रोज मित्रांनो लिंबू खो लिंबू खवत जावा, कारण दुनियाची नजर चांगली नाही तर का
बरं बरं, चला ड्रायव्हर मित्रांना बाई म्हणा आता.
बेकार आहे.
मला तळू द्या, करपून जायचं परत सगळं.
बाय मित्रांनो, बघा चव बघत बघत मी संपायला लागलोय, त्यामुळे मी जातो किचनमधनं.
मग काय एवढं चांगलं झालं की ते सगळं संपून टाकायला लागलं, बांधून द्यायला ठेवायचंच नाही, त्यांचं चालू झालं तोंड खायला.
Bye bye.
तर चला मी बनवते आता तुमच्या ड्रायव्हर भावासाठी, माझ्या नवऱ्यासाठी. तर कशा पुऱ्या झाल्यात मला कमेंटमध्ये सांगा. बाय, श्री स्वामी समर्थ.